एका अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याचं घटना घडली. नेमकं काय प्रकरण आहे आणि किती आरोपी साधारण अटक?
आमच्याकडे एक तक्रार दाखल झाली की एका जी पीडित मुलगी आहे, जी अल्पवयीन आहे, तिच्यावरती शारीरिक अत्याचार झालेले आहेत. त्या अनुषंगाने सावर्डे पोलीस ठाण्यात एक तीनशे शहात्तर भादवी अन्वये एक गुन्हा दाखल केलेला आहे. पॉक्सो कायदेसुद्धा कलम त्याच्यामध्ये लावलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये तातडीने आम्ही एक आरोपी अटक केलेला आहे. दुसरा एक संशयी आरोपी जो आहे त्याच्याकडे आम्ही चौकशी करत आहोत. अजूनपर्यंत अटक केलेली नाही आहे, परंतु अशा आरोपीचा जर सहभाग असेल तर दुसऱ्या आरोपीलासुद्धा अटक करावी लागेल. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये वैद्यकीय तपासण्या करत आहोत, सर्व पुरावे त्या संदर्भातले गोळा करत आहोत, साक्षीदारांकडे विचारपूस केली जात आहे आणि तांत्रिक तपास करून याच्यामध्ये लवकरच दोषारोपपत्र सादर केलं जाईल.